वाळवा तालुक्यातील एका गावात बालविवाह होणार असल्याचे उघडकीस आले. हा बालविवाह रोखण्यासाठी चाइल्डलाईन संस्थेने पुढाकार घेतला. बालकल्याण समितीच्या आदेशाने विवाह रोखण्यात यश मिळाले. दरम्यान बालकल्याण समितीने या घटनेची गांभीर्यानं दखल घेत कारवाई करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला दिले आहेत. विवाह रोखण्याची प्रक्रिया कुरळ पोलिसांच्या मदतीनं रात्री उशिरापर्यंत सुरू होती. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज पश्चिम भागातील एका मुलाचा वाळवा तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलीशी विवाह नियोजित केला होता. ही माहिती चाइल्डलाईन संस्थेला हेल्पलाईनद्वारे मिळाली. त्यांनी तातडीने बालकल्याण समितीला याबाबतची माहिती दिली. बालिकेस बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम 2015 क्रमांक 2/14 नुसार काळजी आणि संरक्षणाची गरज असणारी बालिका म्हणून घोषित करण्यात आले. समितीचे सदस्य निवेदिता ढाकणे, आयेशा दानवडे यांनी हा बालविवाह रोखण्याचे निर्देश दिले. त्यानुसार अल्पवयीन मुलीच्या कुटुंबियांना याबाबत माहिती देण्यात आली. त्यांनी विवाह करणार नसल्याचे सांगितले. दरम्यान अल्पवयीन बालिकेस सुरक्षिततेसाठी बालगृहात दाखल करण्याचे आदेश बालकल्याण समितीने दिले आहेत. त्यामुळे रात्री उशिरा राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला. चाइल्डलाईनचे मीना शेख, शानूर दानवडे, विशाल पाटोळे, सारिका सोकटे यांची टीम आणि कुरळ पोलीस ठाणे यांनी संयुक्त प्रक्रिया राबवली. Bureau report, SBN Marathi, Sangli.